Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळची वेळ आहे. आपल्या रोजच्या जेवणामध्ये सकाळी नाश्त्यानंतर, नंतर दुपारी जेवणानंतर आणि रात्री जेवणानंतर आपल्या तोंडात टाकायला काहीतरी हवं असतं. तर मग आपण त्या जागी काय करतो, को कोणी बडीशोप खातं तर कोणी बडीशोप आणि धना डाळ एकत्र करून ठेवतं, तर कोणी काय करतं बडीशोप आणून ते भाजतात आणि मग ती बडीशोप खातात. आणि मी तुम्हाला माझ्या लहानपणीची गोष्ट सांगेन की ना,
अरे हे पण खातात ते पोळी चोकोर.
इकडे इकडे काय काय
हा, अरे गोल सोळी चोप पण खातात.
ओके, काय गोड बडीशोप, right right, very good.
हा,
तर
जे चोप नाही, हा, सोळी चोप
गोड बडीशोप ना.
हा.
तर काही जण एकदम मुखवास मुखवासमध्ये इवन गोड बडीशोपसुद्धा खातात. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आज आपण मुखवास करणार आहोत. आता हा जो मुखवास आहे तर जसं बाहेर मार्केटमध्ये मुखवास भेटतो आपण सेम तसाच मुखवास करणार आहोत. इवन तुम्हाला एवढंच सांगेन, तुम्ही जर अशा पद्धतीने जर घरी मुखवास केलात तर बाहेरचा जो मुखवास आहे तो तुम्ही आणायचं विसराल. तुम्ही लिटरली तुम्ही घरी बनवाल आणि घरामध्ये सगळ्यांना हा मुखवास आवडेल आणि तुम्हाला सगळेजण सांगतील, अरे बाहेरचा आणण्यापेक्षा तू घरीच बनव आता, एवढे छान मुखवास आहे. तर खरंच आपण मार्केटमध्ये जसा मुखवास भेटतो सेम तसाच मुखवास आता आपण घरी करणार आहोत. तर चला पटापट किचनमध्ये आणि सुरुवात करूया. इथे मुखवास तयार करण्यासाठी बघा आपण काय काय घेतलेलं आहे. तर इथे मी साधारणपणे पाव वाटी मी इथे सफेद तीळ घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे मी आळशी घेतलेली आहे शंभर ग्रॅम आणि इथे मी भाजलेली बडीशोप घेतलेली आहे शंभर ग्रॅम. खरं म्हणजे मला कच्ची बडीशोप हवी होती पण मा मला मिळाली भाजलेली बडीशोप. आता इथे मी दोनशे ग्रॅम ओवा आणि दोनशे ग्रॅम मी शेपू घेतलेली आहे. तर हे सगळं आपण वापरणार आहोत. आता मी या सगळ्याचाच वापर अजिबात करणार नाही आहे. तर साधारणपणे मी इथे वाट्यांमध्ये हे सगळं काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की साधारणपणे अर्धी अर्धी वाटी मी हे सगळं घेतलेलं आहे. आणि आपण जेव्हा हे सगळं एकत्र करतो ना तेव्हा याचा मुखवास बऱ्यापैकी असा होतो. इवन पाऊण पाऊण किलोच्या आसपास हा मुखवास होतो. तर चला आता हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी फ्राय पॅन घेतलेला आहे आणि आधी गॅस आधी हा फ्राय पॅन गरम करून घ्यायचा आहे आणि गॅस बारीक करायचा आहे. आता मी इथे ओवा घेतलेला आहे आणि हा ओवा या फ्राय पॅनमध्ये ॲड करायचा आहे आणि छान अगदी कुरकुरीत होईपर्यंत मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साधारणपणे सात ते आठ मिनटं लागतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की भाजताना शक्यतो फ्राय पॅनचा वापर करा. एवढंच की हे जे ओवा शेपू आहे तर हे म्हणजे जास्त हे नाही होणार, म्हणजे जास्त भाज म्हणजे बोलतात ना करपले जाणार नाही किंवा ते काळे पडणार नाही, म्हणून आपल्याला फ्राय पॅनचा वापर करायचा आहे. तर इथे ओवा भाजून झालेला आहे. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता या प्लेटमध्ये ओवा ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि ओवा भाजल्यानंतर त्याचा कलरसुद्धा चेंज होतो. आता इथे मी ह्याच फ्राय पॅनमध्ये आळ आळशी ॲड केलेली आहे आणि ही सुद्धा आपल्याला मंद गॅसवरती छान मस्त अशी भाजून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण अगदी मंद गॅसवरती सात ते आठ मिनटे ही जी आळशी भाजून घेतो ना तेव्हा तिला ना असा थोडा असं थोडाफार ना असा ऑइली कलर म्हणजे ती ना अशी ऑइली कलर तुम्ही आता बघू शकता थोडंफार ना असा ऑ ऑइल सुटतं असं आपल्याला वाटतं, ती थोडीफार ना अशी ऑइली होते. तर अगदी सात ते आठ मिनटं हे सुद्धा छान मस्त मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर हे छान मस्त मी भाजून घेतलेलं आहे. आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता हे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतल्यानंतर आपण तीळ भाजून घेऊया. तीळ अगदी दोन ते तीन मिनटं आपल्याला भाजायचे आहेत, कारण तीळ लव म्हणजे लव लगेच भाजले जातात. असे अगदी हलके ब्राऊन होईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ भाजून झाल्यानंतर आता आपण शेपू ॲड करूया आणि तीसुद्धा छान मस्त अगदी दहा मिनटं तरी आपण भाजून घेणार आहोत, कारण या शेपूला थोडा उशीर लागतो असं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता शेपूचा पण कलर चेंज झालेला आहे. हे जे ओवा शेपू आहे ना भाजल्यानंतर ना याचा कलर थोडा चेंज होतो आणि हे सगळं आपल्याला क्रंची कुरकुरीत करून घ्यायचं आहे ते सुद्धा मंद गॅसवरती. आता इथे मी बडीशोप अजिबात भाजलेली नव्हती, तर ही जी बडीशोप आहे ऑलरेडी भाजकी भाजलेली आणि सॉल्टेड बडीशोप आहे, त्यामुळे मी फक्त एक ते दोन मिनटं फ्राय पॅनवरती फक्त गरम करून घेतलेली आहे. तर आता काय करायचं आहे, एका वाटीमध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ ॲड करायचं आहे आणि हे सगळं एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला कढई घ्यायची आहे, अशी मोठी अगळपगळ कढई घ्यायची आहे आणि कढई घ्या तर जाड बुडाची कढई घ्या, तिचा जो तळ आहे तो जाड असला पाहिजे.
आणि का जाड असला पाहिजे, कारण हे जे आहे हे आपण जे भाजलेलं आहे हे कढईला लागता कामा नये किंवा करपू नये म्हणून आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे. आता हे सगळं आपल्या कढईमध्ये ॲड करायचं आहे. एक ते दोन मिनटं छान मस्त असं भाजून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला मंद गॅसवरतीच करायचं आहे. आधी कढई गरम करून घ्या, नंतर गॅस बारीक करा आणि मग हे सगळं ॲड करा आणि मंद गॅसवरती एक दोन मिनटं भाजून घ्या. आता हे जे पाणी आहे हे पाणी आपल्याला कढईमध्ये अशा पद्धतीने छान मस्त पसरवून ॲड करायचं आहे आणि लगेचच छान हे पाणी म्हणजे अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मंद गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. आता हा जो मुखवास आहे या मुखवासचा प्रत्येक दाणा मोकळा होईपर्यंत आपल्याला हे सतत अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. आणि जेव्हा दाणा मोकळा होतो ना तेव्हा छान मस्त असा आवाजही येतो क्रंची कुरकुरीत. तर साधारणपणे एवढंच सांगेल की आपल्याला अगदी पंधरा मिनटं लागतात. मंद गॅसवरती आपण भाजतो. अधूनमधून गॅस मोठा करू शकतात, पण लगेच गॅस बारीक करा. आणि अशा पद्धतीने आपल्या मंद गॅसवरती हे छान असं प्रत्येक दाणा मोकळा होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता इथे प्रत्येक दाणा असा मोकळा झालेला आहे आणि हे छान मस्त क्रंची आणि कुरकुरीत असं भाजलं गेलेलं आहे. जेव्हाही आपण तोंडामध्ये टाकू ना तेव्हा छान मस्त असा कुरकुरीत असा म्हणजे हे हा मुखवास छान मस्त कुरकुरीत लागेल. आता ही जी बडीशोप आहे तर या ही ब बडीशोप ऑलरेडी सॉल्टेड आहे आणि याच्यामध्ये ऑलरेडी हळद मिक्स केलेली आहे, त्यामुळे हे आपल्याला वरतून ॲड करायचं आहे. या मुखवासचा दाणा मोकळा झाला की मग वरतून आपल्याला ही बडीशोप ॲड करायची आहे. जर कच्ची बडीशोप असेल ना तर तुम्ही ॲड करून त्याच्यामध्ये हे करू शकता. ही जी बडीशोप आहे तर ही कशी भाजलेली आहे आणि याच्यामध्ये ऑलरेडी मीठ आणि हळदीचा पाणी मिक्स केलेली ही बडीशोप आहे, म्हणून मी ही वरतून ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही आता तरी बघू शकतात की प्रत्येक दाणा असा मोकळा झालेला आहे. फायनली इथे आपला हा जो मुखवास आहे तयार झालेला आहे. आता हा जो मुखवास आहे ना तर हा मुखवास एका ताटामध्ये काढून घेऊया आपण आणि छान मस्त थंड करायचा आहे. थंड करून आपल्याला काचेच्या भरणीमध्ये हा मुखवास स्टोअर करून ठेवायचा आहे. आता हा जो मुखवास आहे सहा ते सात महिने आरामात राहतो, अजिबात खराब होत नाही. आणि हा जो मुखवास आहे पचनासाठी तर एकच नंबर आहे आणि अगदी मार्केटमध्ये जसा मुखवास मिळतो सेम तसाच हा मुखवास आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने जसा मार्केटमध्ये हा मुखवास मिळतो तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा मुखवास तयार करा. आणि एवढं सांगेल, जे ओवा शेपू आहे तर सर्दी खोकल्यासाठी सुद्धा हे खूप फायदेशीर आहे ओवा शेपू, म्हणून मी ओवा शेपूचा जास्त प्रमाणात इथे वापर केलेला आहे.
तर आपण सेम जसं मार्केटमध्ये मुखवास मिळतो आपण सेम त्या पद्धतीने मुखवास अगदी घरच्या घरी तयार करून घेतलेला आहे. आता हा मुखवास तयार करताना आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता, कमी जास्त तुम्ही घेऊ शकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की खूप कमी साहित्यांचा वापर करून तुम्ही मुखवास तयार करू शकतात. आणि अजून एक गोष्ट सांगेल की आपण कधी-कधी मुखवासमध्ये ज्या मिक्स बिया असतात त्या मिक्स बियासुद्धा मुखवास म्हणून खातो, तर तुम्ही अशा पद्धतीने त्या बियांचासुद्धा मुखवास तुम्ही तयार करू शकतात, कारण त्या बिया आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. आता मला त्या बियांची नावं माहिती नाही आहे, पण ते त्याच्यामध्ये कलिंगडाची पण एक बी असते वगैरे, खूप साऱ्या ज्या सीड्स असतात ते आपण खातो आणि ते आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही सुद्धा असा मार्केटसारखा अगदी घरच्या घरी हा मुखवास नक्की तयार करा किंवा ट्राय करा, घरातल्यांना सगळ्यांना आवडेल. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल की आता जेव्हा मी व्हिडिओ स्टार्ट करत होती, व्हिडिओ स्टार्ट करता करता मी एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरून गेली. ज्ञानेश बोलत होता म्हणून मी विसरून गेली. तर मी जेव्हा लहान होती ना, तर लहान असताना आहे ना, मला ना म्हणजे जेवण झाल्यानंतर मला ना मुखवासमध्ये मला ना असं बडीशोप आणि साखर, मी असं कच्ची बडीशोप आणि साखर मी ना खायची आणि मला ते खूप आवडायचं. तर कधी कधी ना बडीशोप संपायची, तर नुसती साखर काय खायची ना, तर मी काय करायची माहिती आहे का, आपला जो जिरा असतो ना तो खायची. आणि मला ती एवढी सवय झाली होती ना जिरा खायची वगैरे, तर खूप तो जिरा खायची सवय झाली होती. आणि आई मला ओरडायची, अरे कारण मी तो जिरा एवढा खायची ना वगैरे, तर तो जिरा ऑलरेडी संपायचा, आई मला खूप ओरडायची. तर हां, नंतर मग हळूहळू मी
खरंच ना, माझ्या आजी जायचं आजी आजी होती, ज्याची तुझी आजी होती, कधी होती आता वाली आजीची ना.
इकडे इकडे इकडे, अरे माझी आई, माझी आई म्हणजे तुझी आजी, मग ते वाड्याला ब-, वाड्याला गावाला आजी आहे ना ती.
हा हा पण हा माझी बरोबर की तुझी आजी.
अरे माझी ना आजी, ती माझी मम्मी आणि ती तुझी आजी.
हा
ओके.
हा आणि ती ती तुला यायची ना.
मग मला खूप, मी कशी तुला ओरडते, तू मस्ती केलीस की, तशी माझी मम्मी पण मला ओरडायची.
हा पक्क्या ना माहिती नाही.
मग तर हळूहळू मला ना जिरा खायची एवढी सवय लागली होती ना वगैरे, नंतर मग मीच ती सवय हळूहळू कमी केली. म्हणजे थोडं थोडं करता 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 मग मी ते जिरं खाणं सोडून दिलं, असं आहे. आणि एकदा आपला मुखवास खायची सवय लागली की आपला मुखवास लागतो. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की हा मुखवास, अ, घरच्या घरी,
मग आजोबा खायचे, मग संपून जायचे.
हम्म, आजोबांना, हम्म, आजो
मग आजोबा मग यायचे तुला.
हम्म, बरोबर, आजोबांना पण लागायचं ना मुखवास.
हा
हम्म. तर गाईज तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye
bye.
bye thank you. Okay, अजून
काही नाही.
काय नाही, बस. Okay,
cotton.
good after good evening, very good.